स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 2 मार्चला आपण पाहणार आहोत की सगळेजण जेवायला बसलेले असतात. नंदिनी म्हणते की काव्याने श्रीखंड केलं आहे. यावर वसू आत्या म्हणतात की आधी श्रीखंड खाऊन तरी बघा, कडू स्वभावाच्या माणसाने केलेला पदार्थ हा कडूच असणार. वसू आत्या रम्याला हळूच सांगते की एक घास श्रीखंडाचा खाते आणि तमाशाच करते. पण रम्या म्हणते की आधी बाकीच्यांना खाऊ दे, मग बघ तेच तमाशा करतील. पण इतक्यात सगळेच जण काव्याने बनवलेल्या श्रीखंडाचं कौतुक करतात आणि हे पाहून रम्या आणि वसू आत्याची तोंड पडतात, कारण काव्या श्रीखंड बनवत असताना रम्याने ते बिघडवलं असतं आणि हेच नंदिनीच्या लक्षात येताच ती श्रीखंड व्यवस्थित करते. नंदिनी मनात म्हणते की रम्या, मला माहिती श्रीखंड तुला बिघडवायचं होतं, पण जोपर्यंत माझ्या काव्याच्या पाठीशी मी आहे तोपर्यंत तिला कुणीच त्रास देणार नाही. यानंतर मानिनी नंदिनीला जीवाच्या बाजूला जेवायला बसवते आणि जीवा, नंदिनी आणि पार्थ आणि काव्या यांना एकमेकांना घास भरवायला सांगते. जीवा नंदिनीला घास भरवताना पाहून काव्याला वाईट वाटतं, तर पार्थ काव्याला घास भरवायला येतो तेव्हा काव्या त्याला नकार देते. यावर वसू आत्या काव्याला बोलू लागतात की पार्थ एवढ्या प्रेमाने घास भरवतोय तर खायला काय हरकत आहे. यावर त्या बोलताना म्हणतात की हिला कडुनिंबाचीच पानच खायला द्यायला पाहिजे. असं म्हणताच काव्या रागाने किचनमध्ये जाऊन कडुनिंब आणते आणि ती खायला लागते. सगळे तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात. यानंतर काव्या तिच्या खोलीत जाते तर पार्थ मागून तिला श्रीखंड घेऊन जातो. पार्थला काव्या म्हणते की तुम्ही माझ्यासाठी हे सगळं का करता? तर तेव्हा पार्थ म्हणतो की हे मी नाही केलं, मला आईने सांगितलंय म्हणून मी तुमच्यासाठी श्रीखंड आणलंय. यावर पार्थ काव्याला हक्काने ओरडून सांगतो की हे श्रीखंड खा आणि असं म्हणत तो बाहेर जातो. बाजूला ठेवलेल्या वाटीतलं श्रीखंड काव्या खाऊ लागते. पार्थ परत येऊन पाहतो तर काव्या श्रीखंड खात असते आणि पार्थ हसत म्हणतो की अहो थोडं हळूहळू खा. यानंतर सगळेच गुढीची पूजा करतात. श्रीखंडात साखर टाकली नव्हतीस, मग ते श्रीखंड गोड कसं लागलं यावरून वसुआत्या आणि रम्या यांच्यामध्ये बोलणं होतं. रम्या म्हणते की श्रीखंडाचा प्लॅन फसला म्हणून काय झालं, गुढीला लावलेला तांब्या थोडा बाहेर मी काढून ठेवलाय आणि जेव्हा सगळेजण गुढी उतरवायला जातील तेव्हा हा तांब्या खाली पडेल, मग अपशकुन होईल, असं ती वसुआत्याला सांगत असते. इतक्या तिकडे काव्या, नंदिनी, पार्थ आणि जीवा गुढी उतरवत असतात. तांब्या खाली पडताच नंदिनी तो तांब्या झेलते आणि यावरून अपशकुन टळतो. आता मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनीने सगळ्यांसाठीच थालीपीठं बनवलेली असतात. थालीपीठ खाताच जीवा नंदिनीचं कौतुक करतो आणि हे ऐकून काव्याला मात्र वाईट वाटतं. तर इतक्यात वसू आत्याचं लक्ष नंदिनीच्या हातातील अंगठीकडे जातं ती म्हणते, ही तर पार्थ आणि तुझ्या साखरपुड्याची अंगठी आहे ना, असं म्हणत ती पार्थ आणि नंदिनीला अंगठी काढायला लावते. दोघे जण अंगठी काढतात, पण पार्थ रागाने उठून आतमध्ये जातो. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात काय घडणार यातही ट्विस्ट असणार आहे. त्यामुळे पाहत रहा lagnanantar hoilach prem, फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.